पुढचं पाऊल पुस्तिकेचं मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाशन सोहळा सकाळी 11 वाजता अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री राजेंद्र कोंढरे यांच्या संकल्पनेतून तयार झालेले पुढचं पाऊल या पुस्तकाचं प्रकाशन नाशिकला IMRT हॉलच्या सभागृहात पार पडले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून doctor Prashant Suryavanshi, director IMRT college, doctor Bhausaheb More, प्राध्यापक अशोकराव सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार श्री विक्रांत मते, प्राचार्य श्रुती देशमुख, उद्योजक श्री योगेश पाटील गडाख यांच्या उपस्थितीत आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री प्रमोद जाधव, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय कोषाध्यक्ष, अखिल भारतीय मराठा महासंघ यांच्या उपस्थितीत या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष श्री चंद्रकांत बनकर यांनी करताना आज कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करून तसेच भगतसिंग, शहीद राजगुरू, सुखदेव सिंग यांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यांनी प्रास्ताविक करताना पुढचं पाऊल या पुस्तकाची संकल्पना आणि पुस्तकाची माहिती, आजचा निश्चय पुढचं पाऊल या पुस्तकातील ज्ञानाची आस, गुणवत्तेचा विकास, व्यावसायिकतेचा ध्यास आणि त्याचा उपयोग याविषयी माहिती दिली. प्रमुख पाहुण्यांमध्ये डॉक्टर प्रशांत सूर्यवंशी यांनी सद्यस्थितीतील मराठा समाजाच्या विवाह सोहळ्याबाबत चाललेला अतिरिक्त खर्च, त्यावर आवर कसा घातला पाहिजे, यासाठी समाजानं नेमकं काय केलं पाहिजे, तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नवतंत्रज्ञान विषयक सोबत शिक्षणाची आवश्यकता आहे, समाजाने काळानुरूप बदलले गेले पाहिजे याविषयी माहिती दिली. तसेच प्राध्यापक अशोक सोनवणे, प्राचार्य श्रुती देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात श्री प्रमोद जाधव यांनी कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या कार्याची माहिती देऊन अखिल भारतीय मराठा महासंघाचे कार्य आणि पद्धती तसेच पुढचे पाऊल या पुस्तकाबाबत सविस्तर माहिती सांगितली. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे युवक अध्यक्ष व्यंकटेश मोरे, नाना बच्छाव, अविनाश वाळुंजे, अमोल निकम मालेगाव, योगेश नाटकर, रमेश खापरे, राजेंद्र शेळके, सुभाष शेळके, गिरीश आहिरे, विष्णू आहिरे, सूर्यकांत आहेर, संदीप बर्हे, राम निकम, ओंकार दुगजे, अस्मिताताई देशमाने, शोभाताई सोनवणे, स्वातीताई जाधव, प्रमिलाताई, रोहिणीताई उखाडे असे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री समीर वडजे, उत्तर महाराष्ट्र प्रशासन विभाग प्रमुख यांनी केले.
अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष <clears throat> Shri Rajendra Kondhare साहेब यांच्या संकल्पनेमधून मराठा समाजाला पुढची दिशा ठरवण्यासाठी त्यांनी अनेक विषयांवर हात घालून, म्हणजे नोकरी असो, शिक्षण असो, शैक्षणिक स्पर्धा असो, विवाह असो किंवा प्रत्येक माणसाला लागणारे जे डॉक्युमेंट असो, म्हणजे शेतीविषयी डॉक्युमेंट असो, शैक्षणिक डॉक्युमेंट असो, असे डॉक्युमेंट्स कसे काढायचे याच्याविषयी मार्गदर्शन करणारी एक पुढचं पाऊल नावाचं एक पुस्तक तयार केलेलं आहे. या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा हा आज कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त, पुण्यतिथीनिमित्त हा नाशिक येथे आयोजित करण्यात आलेला आहे. आणि ह्या दिवशीच आपले क्रांतिकार यांचाही आज स्मृतिदिन आहे. भगतसिंग असो, राजगुरू असो, यांचा स्मृतिदिन आहे. या स्मृतिदिनानिमित्त हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने अखिल भारतीय मराठा महासंघाचे पदाधिकारी तसेच नामवंत विचारवंत या ठिकाणी आलेले, त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभलेलं आहे. धन्यवाद.
अण्णासाहेब पाटील जे EWS आरक्षणाचे आद्यजनक होते, ज्यांनी सर्वात प्रथम मोर्चा काढला, ज्या आर्थिक निकषावर आरक्षण मिळावे यासाठी मोर्चा काढला, त्या अण्णासाहेबांची आज पुण्यतिथी. आरक्षण न मिळाल्यामुळे त्यांनी स्वतःचं बलिदान दिले आणि त्या बलिदानाच्या स्मृतिप्रित्यर्थ आज श्रद्धांजलीचा आणि आदरांजलीचा कार्यक्रम नाशिकमध्ये आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमानिमित्त मराठा महासंघाने जे पुढचे पाऊल पुस्तकाचे प्रकाशन केलं आहे, त्याचं नाशिक जिल्ह्यामधील प्रकाशनाचं आणि वितरणाचा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला होता. मराठा समाजाला आजच्या आधुनिक काळामध्ये कॉम्पिटिशनच्या जगामध्ये पुढचे पाऊल टाकण्याची गरज आहे आणि हे पुढचं पाऊल या पुस्तकाच्या मार्फत मराठा समाजामध्ये जनजागृती आणि मार्गदर्शन करण्यासाठी हे पुढचं पाऊल पुस्तकाचे आज वितरण या नाशिक जिल्ह्यामध्ये करण्यात आलं आहे.
वृत्तसंकलन विभाग, आपला महाराष्ट्र, नाशिक.